अशी खुसखुशीत आणि खूप साऱ्या लेयर्स असणारी ही करंजी तुम्ही ह्यापूर्वी खाल्लीही असेल, पण आज आपण जी करंजी करणार आहोत ती आंबट गोड आणि तिखट चवीची करणार आहोत. रेसिपी अगदी नवीन आहे, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आपण करंजीसाठी एका टोपामध्ये मैदा मोजून घेणार आहोत. कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने तुम्ही हा मैदा मोजून घेऊ शकता. दोन कप एवढा आपण मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण पाहिलं तर चारशे ग्रॅम एवढा मैदा आहे. मैदा पूर्णपणे चाळून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये कचरा किंवा गुठळ्या असेल त्या निघून जातील. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि पोह्याच्या चमच्याने पाच चमचे एवढं आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप न वितळवता घालायचं आहे. तुपामुळे करंजीला छान असा खुसखुशीतपणा येतो. तर इथे आपण तुपाचं आणि मैद्याचं जे प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. यामुळे करंजी अगदी खुसखुशीत तयार होते. आता हे जे तूप आहे ते पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. अशी पिठाची अगदी छान अशी मूठ वळली गेली की समजायचं आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण गव्हाचं पीठ ज्या पद्धतीने मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. खूप जास्त सैल पीठ मळायचं नाही, नाहीतर मग पीठ मुरल्यानंतर ते आणखीन जास्त सैल होतं. त्यामुळे मळताना थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर हाताला चिटकत असेल तर अगदी थोडंसं तूप घालायचं आणि हे पीठ छान मळून घ्यायचं. आता या पिठाचा एक गोळा तयार करून झालेला आहे. हे पहा, या पद्धतीनं मीडियम कन्सिस्टन्सीचा आपण पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ कोरडं होऊ नये यासाठी यावरती एक कपडा झाकून घ्यायचा आणि एक पंधरा ते वीस मिनटं याला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करायला घेऊया. पॅनमध्ये दोन चमचे एवढे कच्चे धने घेतले, एक चमचा जिरं घ्यायचा आहे, एक चमचा बडीशेप घ्यायची आहे, एक चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे आणि दोन चमचे इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. आता हे सगळे मसाले आपण छान भाजून घ्यायचे आहेत. ते छान तडतडेपर्यंत आपण ह्याला भाजून घेऊया. खूप जास्त डार्क कलरवरती भाजायचे नाही आहेत. माझ्याकडून मिरं घालायचं राहिलं होतं, त्यामुळे सात ते आठ आपण मिऱ्याचे दाणे घालून घेऊया आणि ह्याला छान परतून घेऊया. मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण हा थंड करायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण सारण तयार करायला घेणार आहोत. तर इथे मी गाठी शेव घेतलेली आहे, म्हणजे अशी मोठी मोठी जी शेव आहे ती घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही भुजिया शेव किंवा पापडीसुद्धा घेऊ शकता. तर एका कपाने मोजून आपण ही शेव एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असे जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. मिक्सर चालू बंद करत आपल्याला ही शेव बारीक करायची आहे. खूप जास्त वेळा जर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवलं तर शेव तेलकट होते आणि मग त्याचा एक गोळा तयार होतो. आपल्याला तशी शेव नको आहे. तर ह्या कपाने मोजून मी आणखीन दोन कप एवढी मी शेव घेणार आहे. वजनी प्रमाण पाहिलं तर ही तीनशे ग्रॅम एवढी शेव आहे. गुठळ्या असतील तर ते हाताने अशा छान कुस्करून घ्यायच्या. एकसारखं मिश्रण इथं तयार करून घेतलेलं आहे. आता आपण जो भाजून घेतलेला मसाला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हिंग घालायचा, पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा साधं मीठ घालायचं, पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे इथं मी घरातील लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही कोणतंही इथे तिखट वापरू शकता, फक्त लाल काश्मीरी मिरची पावडर नाही घालायची कारण ती तिखट नसते. मिक्सरमध्ये मसाले फिरवून घेतल्यानंतर दोन चमचे एवढा गूळ बारीक करून घेतला आहे, तो मिक्सरमध्ये घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा याला फिरवून घ्यायचा आहे. एकदाच आपण ह्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त जर मिक्सरमध्ये फिरवत राहिलं तर मग गुळाचा गोळा तयार होऊ शकतो.
तयार केलेला मसाला शेवच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा. दीड चमचा यामध्ये आमचूर पावडर घालायची आहे. दोन चमचे इथे आपण सफेद तीळ भाजून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. सुरुवातीला सुद्धा आपण यामध्ये तीळ घातले होते, पण आपण जेव्हा नंतर ह्यामध्ये तीळ घालतो त्यामुळे बॅटर छान असं खुसखुशीत तयार होतं. मिश्रणाला हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये घातलेले सगळे मसाले एकसारखे लागले जातात. करंजीला खूप छान असे लेयर्स येण्यासाठी आपण साठा तयार करणार आहोत. तर एका बाउलमध्ये आठ चमचे एवढं मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप घेताना तूप न वितळलेलं तूप घ्यायचं. असं घट्टसर असं तूप घेतलं की साठा अगदी व्यवस्थित तयार होतो. त्यामध्ये चार चमचे एवढं आपण कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे मिश्रण हलकं होतं आणि मग साठा व्यवस्थित एकसारखा लागला जातो आणि त्यामुळे लेयर्ससुद्धा खूप छान येतात. त्यामुळे छान फेटून घ्या. आता पीठसुद्धा इथे मस्त असं मुरलेलं आहे. आता या पिठाला आणखीन थोडं एक दोन मिनटं मळून घ्यायचं, म्हणजे हे पीठ छान असं एकजीव होतं. आता या पिठाचे आपल्याला तीन असे वेगळे भाग तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपण कलरवाली करंजी करणार आहोत, त्यामुळे मी इथे तीन वेगवेगळे भाग तयार करून घेतलेले आहेत. याच्यातील एका भागामध्ये मी रेड कलर घालून घेतलेला आहे. अगदी थोडासा रेड कलर वापरलेला आहे. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता किंवा सफेद करंज्या केल्या तरीही चालू शकतात. एका मिश्रणामध्ये कलर घालून झालेला आहे. आता दुसऱ्या गोळ्यामध्ये सुद्धा आपण येलो कलर घालणार आहोत आणि ह्याला सुद्धा छान एक मिनिटं मळून घ्यायचं आहे. तर इथे आपला येलो गोळा सुद्धा मळून झालेला आहे. तिसऱ्या गोळ्याला आपण हिरवा कलर वापरलेला आहे. एक मिनिटभर आपण आता ह्याला सुद्धा मिक्स करून घेऊया. तीन कलरचे तीन गोळे आपले इथे तयार करून झालेले आहेत. आता ह्याच्यातील एक गोळा आपण घेणार आहोत. तर पोलपाटावरती थोडंसं पीठ घालायचं आणि त्यावरती हा गोळा असा ह्या पद्धतीने रोल करून घ्यायचा आणि ह्याचे मी तीन गोळे तयार करून घेणार आहे. तुम्ही ह्याचे दोन गोळे तयार करून घेतले तरीही चालू शकतात. मी इथे छोटे छोटे असे तीन गोळे तयार करणार आहे. सगळ्या पिठाचे आपल्याला असेच तीन गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यातील एक गोळा आपण लाटून घेऊया. कोरड्या पिठामध्ये ह्याला बुडवून घ्यायचं आणि मग पोलपाटावरती आपण ज्या पद्धतीनं चपाती लाटतो त्याच पद्धतीनं ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड लाटायची नाही आहे, अगदी चपातीसारखीच ह्याला लाटून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीनं आपण लाटून घेतलेली आहे. तीन कलरच्या तीन पोळ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. आता यावरती आपण जे साठा तयार करून घेतलेला आहे तो लावून घ्यायचा. तर साठा लावताना अगदी काटोकाट आणि एकसारखा लावून घ्यायचा. आता यावरती आपण थोडंसं मैद्याचं पीठ आहे ते भुरकवून घेऊया आणि त्यानंतर दुसरी जी लेअर आहे ती घालून घ्यायची. तर दुसरी कलरची जी पोळी आहे ती आपण ह्यावरती अगदी व्यवस्थित अशी ठेवून घेतलेली आहे. त्यावरती पुन्हा एकदा एक चमचा साठा घालायचा आणि ह्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. हाताने ह्या पद्धतीनं सर्वत्र एकसारखा साठा लावून घ्यायचा आहे, खूप जास्त जाड लावायचा नाही आहे. त्यावरती सुद्धा आता आपण पुन्हा एकदा पीठ भुरकवून घेऊया आणि त्यावरती तिसरा लेअर घालून घ्यायचा. तिसऱ्या पोळीला सुद्धा त्याच पद्धतीनं साठा लावून घ्यायचा आहे आणि त्यावरती थोडंसं पीठ भुरकवून घ्यायचं आहे. आता या पद्धतीनं आपण तिन्ही लेअर एकावर एक असे लावून घेतलेले आहेत. आता आपण याचा रोल तयार करून घेणार आहोत, त्यामुळे वरच्या साईडनं ह्याला ह्या पद्धतीने दुमडत त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल अगदी घट्टसर असा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण ह्याचे समान आकारामध्ये भाग तयार करून घेणार आहोत.
तर इथे आपण एक गोळा घेतलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला खूप सारे असे लेयर्स दिसत असतील. आता हा असा ह्या पद्धतीने ठेवायचा आणि त्याला प्रेस करून घ्यायचा. त्यानंतर याला कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आणि मी इथे ज्या पद्धतीने दाखवते आहे त्या पद्धतीने ह्याची पोळी लाटून घ्यायची. याच्यातील ओपनवाली जी लेयरची बाजू आहे ती लक्षात ठेवायची आहे, कारण आपल्याला त्याच बाजूने सारण भरून बंद करायचं आहे. ही जी लेयरची बाजू आहे ती या पद्धतीने ठेवून घ्यायची, यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि त्यानंतर याला चारही बाजूनं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. यामध्ये सारण कमी वाटत असेल तर आणखीन थोडंसं सारण घालू शकता. आता ही जी वरची लेयरची बाजू आहे ती या पद्धतीने यावरती घालून बंद करून घ्यायची. दोन्ही तोंड व्यवस्थित अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे सारण अजिबात बाहेर येणार नाही. आता ही करंजी तुम्ही अशी सुद्धा तळू शकता, पण आपण ह्याला एक छान असा शेप देणार आहोत. वाटीच्या साहाय्याने इथे मी याला करंजीचा अगदी मस्त असा शेप देणार आहे. कोणताही आपण इथे साचा वापरलेला नाहीये. मस्त असे वाटीने सुद्धा करंजीला खूप छान असा शेप येतो. आता या पद्धतीने आपण सगळ्या करंज्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता या करंज्या सुकू नये यासाठी यावरती एक कपडा घालून घ्यायचा. या पद्धतीने मी आता सगळ्या करंज्या तयार करून घेणार आहे. तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये अगदी थोडासा तुकडा घालून बघायचा. छोटे छोटे असे याला बबल्स आले की समजायचं तेल अगदी परफेक्ट आहे. करंजीसाठी अगदी कडकडीत तेल नको आहे. आता करंजीचे सगळ्या साईड आपण आता प्रेस करून घ्यायच्या आणि नंतरच यामध्ये करंजी घालायची आहे. या पद्धतीने सगळ्या करंजीच्या कडा दाबून घ्यायच्या आणि नंतर करंज्या घालून घ्यायच्या, म्हणजे करंज्या अजिबात तेलामध्ये सुटत नाही. तुम्ही तीन किंवा चार करंज्या यामध्ये घालू शकता. खूप जास्त करंज्या घातल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं. आता या पद्धतीने झाऱ्याच्या साहाय्याने ह्यावरती तेल घालून घ्यायचं, म्हणजे ह्याचे जे पदर्स आहेत ते मोकळे होतात. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि त्यावरती एका साईडनं शेकल्यानंतर दुसरी साईड पलटी करून घ्यायची. आता दोन्ही साईडनं आपण ह्या करंज्या अगदी मस्त अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. करंजी तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन ह्या करंज्या तळल्या जातात, कारण ह्याचे पदर अगदी पातळ आहेत, त्यामुळे पटकन ह्या करंज्या तळल्या जातात. आता ह्या ज्या करंज्या आहेत त्यात आपण काढून घेऊया. हे पहा, इथे तुम्हाला दिसत असेलच करंजीला खूप सारे लेयर्स आलेले आहेत. मस्त अशी खुसखुशीत आपली करंजी बनवून तयार झालेली आहे. अशीच करंजीसुद्धा तुम्ही करून खाऊ शकता, पण आपण इथे आंबट गोड आणि तिखट करंजी करणार आहोत. आंबट आणि तिखट करंजी आपली इथे तयार झालेली आहे. आता आपण गोड करंजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. पाक तयार करण्यासाठी दीड कप आपण इथे साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाण पाहिलं तर तीनशे ग्रॅम एवढी ही साखर आहे. यामध्ये एक कप एवढं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे साखर बुडेल एवढंच आपण इथे पाणी घातलेलं आहे. साखर पूर्णपणे विरघळवून आपल्याला एक तारीपेक्षा थोडासा कमी किंवा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता पाक ओळखायचा कसा, तर ह्याचा जो शेवटचा ड्रॉप आहे तो अगदी एकच असा ड्रॉप पडतो, म्हणजे एक तारी पाक आपल्या इथं तयार झालेला आहे. आणि हा ड्रॉप आहे तो पटकन पडतो, खूप जास्त वेळ लागत नाही किंवा खूप जास्त दाट होत नाही. तर इथे आपला पाक अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. मिश्रण थोडंसं कोमट आहे. आता आपण यामध्ये करंज्या घालून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मी इथे एक जाळी वापरलेली आहे, त्यावरती आपण ह्या करंज्या घालून घ्यायच्या, म्हणजे एक्स्ट्राचा पाक निघून जातो. आता एक एक करत आपण यामध्ये करंजी घालून घेऊया. करंजी आपल्याला एक मिनिटभरच पाकामध्ये बुडवून ठेवायची आहे. दोन्ही साईडनं अर्धा अर्धा मिनटं आपण ह्याला असं पाकामध्ये बुडवून घ्यायचं.
खूप जास्त वेळ जर करंजी पाकामध्ये अशीच बुडवून राहिली तर त्याला साखरेचा एक दाटसर असा थर येतो. आता आपण ही जी पाकातली करंजी आहे ती या पद्धतीने पाक निथळवून एका चाळणीवरती काढून घेऊया, म्हणजे यामध्ये एक्स्ट्राचा जो पाक आहे तो सुद्धा निघून जाईल. तर मस्त अशी आतून आंबट आणि तिखट असणारी, वरून गोडसर असणारी आपली आंबट गोड तिखट करंजी बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही आजची करंजीची रेसिपी कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन रेसिपी लगेचच तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.